नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण एक अशी मस्त भाजीची रेसिपी बघणार आहोत जी आपण रोजच्या जेवणामध्ये अगदी भाजी म्हणून देखील खाऊ शकतो. अगदी चमचमीत लागते, तोंडाला चव नसल्यास काहीतरी स्पेशल खावंसं वाटल्यास बनवू शकतो किंवा एखाद्या सणवाराच्या दिवशी किंवा पाहुणे आल्यानंतर अगदी थाळी म्हणून देखील सर्व करू शकतो. तर आज आपण अगदी लग्न समारंभामध्ये मिळतो तसा छोले मसाल्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा चमचमीत छोले मसाला बनवण्यासाठी मी इथे एक वाटी इतके chole घेतले आहे, काबुली चणे देखील म्हणतात, आणि हे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवले होते. तुमच्याकडे वेळ नसेल तीन चार तास भिजवले तरी देखील चालणार आहे. आता हे स्वच्छ धुवून कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. यामध्ये आता आणखीन फ्लेवरसाठी दोन तमालपत्र, एक तुकडा दालचिनीचा, एक स्टार फूल आणि हे सर्व शिजताना टाकल्याने ज्या छोल्यांना खूप छान टेस्ट येते आणि अगदी आचार्यांसारखा समारंभातील मिळतो तसं छोले मसाला बनवण्यासाठी इथे पाव चमचा हा सोडा टाकला आहे. याने खूप मौसूद देखील शिजता आणि एक वेगळी टेस्ट येते. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे chole खायला चवीला छान लागता, आळणी लागणार नाही आहे. तर आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून कुकरचं झाकण बंद केलं आणि कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरच्या कॅपॅसिटीप्रमाणे म्हणजे किती शिट्ट्यांमध्ये शिजतं त्याप्रमाणे शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत इथे आपण मसाला बनवून घेऊ. मसालाही अगदी साधा सोपा आहे. इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत, स्लाइस करून घेतले. एक टोमॅटो घेतला मोठा, तीन ते चार चमचे इतकं ओलं खोबरं घेतलं आहे, पाच सहा लसूण पाकळ्या आणि दीड इंच आलं घेतलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि आणखीन फ्लेवरफुल होण्यासाठी काही खडे मसाले टाकू. एक छोटासा तुकडा, अगदी छोटा तुकडा आहे दालचिनीचा, एक छोटी वेलची घेतली, हिरवी वेलची, चार पाच लवंग आणि चार पाच मिरे घेतले आहे आणि अर्धा चमचा इतकं जिरं घ्यायचं. आणि हे सगळं साहित्य एक एकदाच आपण मिक्सरच्या छोट्या जारमध्ये छान अगदी फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. याची प्युरी बनवून घेणार आहोत. ओल्या खोबरं नसेल तर सुकं वापरलं तरी चालेल, पण कांदा टोमॅटोपेक्षा खोबरं हे अगदी कमी घ्यायचं. अगदी तीन चार चमचेच घेतलं आहे. आता पाणी टाकून, कमीत कमी पाणी टाकून याचं बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता इथे भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल गरम करून घेतलं. आता ह्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं आणि अर्धा चमचा हिंग टाकायचा. मस्त फोडणी होते. अगदी कमी गॅस ठेवायचा म्हणजे करपणार नाही, कारण आपण मसाले देखील तेलात टाकणार आहोत. हळद टाकली आहे पाव चमचा, एक मोठा चमचा धना पावडर आणि दीड चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे. रंग छान आहे, तुम्ही काश्मीरी देखील वापरू शकता. आणि एक मोठा चमचा भरून इतकं छोले मसाला टाकला आहे. आणि लगेच पटकन यावरती हा जो आपण ग्राइंड केलेला आहे मसाला तो टाकून घेणार आहोत. जी प्युरी बनवली होती ती टाकायची, म्हणजे मसाले करपणार नाही. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, तेलही खूप तापवायचं नाही. याने कलर देखील छान येतो आणि मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो तेलात टाकल्यामुळे गरम होऊन अगदी छान उभारून येतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे, कारण आपण कांदा, टोमॅटो वगैरे सर्व साहित्य आपण कच्चंच वापरलं आहे, भाजलेलं नाही. त्यामुळे आता गॅसची फ्लेम मध्यम करून हे छान परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. या अगोदरही मी छोलेबरोबर छोले भटुरेची रेसिपी दाखवलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने अगदी चमचमीत छोले भटुरे होतात. ती रेसिपी बघितली नसेल तर वरती लिंकवर क्लिक करा, ती देखील मिळून जाईल. आणि आता मसाला परतत आहे तोपर्यंत आपण कुकर उघडून बघू. अगदी मस्त chole आपले हे शिजल्या गेलेले आहे. चेक करून बघू, चमच्यामध्ये घेऊन हातावरती प्रेस करून बघितलं, बघू शकता अगदी मस्त पुरणासारखे मौसूद असे हे chole शिजले आहे. याने पोटाला बिलकुल त्रास होणार नाही. जो आपण सोडा वापरला आहे त्याची कमाल आहे, अगदी छान मस्त मौसूद शिजतात. हे खडे मसाले टाकले होते ते तोंडात येऊ नये त्यामुळे ते काढून टाकले आहे. तर आता हे यामधनं एक मोठा चमचाभर chole आपण एका वाटीमध्ये साईडला काढून घेणार आहोत. कशासाठी ते नंतर सांगते. तर आता इकडे आपण मसाल्याकडे येऊ पुन्हा. मस्त तेल सुटलं आहे, रंग देखील सुरेख आला आहे. तुम्ही रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट वापरलं तरी चालेल. माझ्या मिरचीला तिखटपणाही आहे आणि रंगही आहे, त्यामुळे मी टाकलं नाही. आता मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि पुन्हा यामध्ये टाकून मसाला अगदी छान परतवून घ्यायचा आहे. सर्व साहित्य कच्चं होतं त्यामुळे मसाला अगदी छान परतायचा, म्हणजे आपल्या भाजीला टेस्ट फार छान येणार आहे. आता पुन्हा मसाल्याला छान तेल सुटलं आहे, रंगही सुरेख आला आहे. आता हे chole पूर्ण आपण यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग दिसत आहे, अगदी मस्त आत्ताच चमचमीत असे हे chole तयार झाले आहे. तुम्हाला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, घट्ट पातळ, त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. आणि हे जे chole आपण साईडला काढून ठेवले होते ते चमच्याने मॅश करायचे आणि यामध्ये टाकून घ्यायचे आहे. पूर्ण कढईमध्ये जर मॅश केले तर त्याचं भाजीचं जे टेक्स्चर आहे ते व्यवस्थित येत नाही. सर्व chole असे फुटल्यासारखे दिसतात, अख्खे दिसत नाही आणि ते वाढायला देखील छान वाटणार नाही. त्यामुळे असे साईडला घ्यायचे चमचाभर chole आणि ते टाकायचे. आता यामध्ये कसुरी मेथी टाकायची चमचाभर, हातावर थोडी चोळून टाकायची म्हणजे आणखीन स्वाद येईल. मीठ आपण शिजताना टाकलं होतं त्यामुळे आता अर्धा चमचा इतकं मीठ टाकलं आहे. आणि सगळ्यात शेवटी वरून थोडासा गरम मसाला किंवा chole मसाला टाकायचा, म्हणजे खूप छान स्वाद येतो असा शेवटी मसाला टाकल्यामुळे. तर व्यवस्थित मिक्स करून यावरती आता झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिट मस्त वाफवून घ्यायचे आहे. बघू शकता झाकण उघडल्याबरोबर इतका छान सुगंध दरवळत आहे, एकच नंबर झाले आहे हे chole. आणि भाजीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, जे chole आपण टाकले होते मॅश करून त्यामुळे अगदी दाटसर अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता आपली भाजी तयार झाली आहे. तरी देखील आली आहे. मी खूप जास्त तेल वापरलं नाही आहे, तुम्हाला आणखीन तरीदार हवे असतील तर एक चमचाभर तेल आणखीन वाढवू शकता. आता हे chole आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. रंग किती सुरेख आला आहे. chole देखील अगदी अख्खेच्या अख्खे जसेच्या तसे अगदी मस्त दिसत आहे. तर आता हे काढून घेतले आहे. अगदी मस्त चमचमीत दिसत आहे, लगेच तोंडाला पाणी येत आहे. तर बिलकुल वेळ न घालवता लगेच आपण सर्व करून घेऊ. प्लेटमध्ये कांदा, काकडी, लिंबू घेतला आहे. जे सलाड असेल ते घ्यायचं. मस्त चमचमीत असे गरमागरम chole वाढून घ्यायचे. वाव, किती टेम्पटिंग दिसत आहे. गरमागरम मी इथे फुलके लगेच तयार करून घेतले आहे. असे गरमागरम फुलके, गरमागरम chole, क्या बात आहे, अगदी मस्त बेत होतो. अगदी दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी देखील अगदी असं छोटासा मेनू तुम्ही करू शकता. अगदी छान लागतो. पुरीबरोबर, भटुऱ्यांबरोबर देखील तुम्ही हे एन्जॉय करू शकता. चपातीबरोबर देखील छान लागतं, भाताबरोबर, कशाबरोबरही तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि जर तुम्हाला पाहुणे आल्यानंतर किंवा सणावारासाठी हवं असेल तर तुम्ही या पद्धतीने थाळी स्वरूपात देखील हे वाढू शकता. खूप छान दिसतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. तर नक्की एन्जॉय करा. कसे एन्जॉय केले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्यात सोप्या घरगुती पद्धतीने बघण्यासाठी लगेच जाऊन चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय.